डिफेन्समध्ये झालेला गेम आहे आणि 21 चालीत संपला आहे. प्लेअर 1767, 1754 रेटिंगवाले आहेत. E4, E5, knight C3, knight F6 हा Petrov defense. इथे खाली त्याच्यानंतर D4 खेळला, E cross D4, E5, नाईटला threat, night E4ला घेतला, बिशप B5 देऊन काय केलं नाही, पॉन फक्त पिन झालं. Bishop to B4 check, C3, D cross C3, castle, याने पण कॅसल केला. Queen to D4. आता इथे मूव लाल ही चांगली होती की पुढे घेतलं असतं तर नाईटला मारू शकलं असतं पॉननी आणि क्वीनला त्याच्या थ्रेट आहे. त्यापेक्षा त्याला हत्ती पाहिजे होता म्हणून ते हिरवं ह्याने त्याने घेतलं इकडे, पण तिथे ते मरते पॉन. हीच लाल दाखवलेली बेस्ट मूव होती. C2, C cross B2, bishop cross B2, bishop to C3 तो खेळला. इथे क्वीन इथे आणून बिशपला सपोर्ट दिला असता तरी चाललं असतं, क्वीन एक इथे बाहेर आली असते. काळा 2 पॉननी प्लस आहे. हां, बिशप टू C3 खेळला, नाईट क्रॉस C3, परत knight cross C3, bishop cross C3. आता बिशप क्रॉस C3 ऐवजी क्वीनने केलं असतं तर चांगलं झालं असतं, कारण क्वीनला काय आहे की हा नाईटची थोडीफार थ्रेट, म्हणजे हा नाईट C6ला येऊन तो क्वीनला थ्रेट देऊ शकतो. आता आता बिशप आहे पण पॉसिबिलिटी लक्षात घ्यायला पाहिजे होती. मग क्वीन क्रॉस C3 केलं असतं तर हो ते बरं होतं. त्याच्यानंतर हा खेळला C6. इथे पण आता त्याने नाईटच घेतला असता तर बरं झालं असतं. नाईट घेऊन क्वीनला थ्रेट, पाहता बिशपने मारला असता, पॉन डबल झालं असतं.
C6, bishop to D3, F6, E cross F6, queen cross F6. क्वीनला queen आता एक्सचेंज करायला दिली आणि त्याने केली queen cross F6, G cross F6. Castle काळ्याचा open झाला बऱ्यापैकी. Rook E1, D5, rook E7. ह्याला H7ला थ्रेट आहे इथं. हां, रूक आणि बिशप. F5, F5 खेळला, त्याच्या हा रूकमध्ये घेतला असता तर चाललं असतं. काय त्याने हा खाली घेतला असता आणि परत त्याने वर घेतला असता, असं नाटक होत राहिलं असतं. ठीक आहे, F5. आता रूक टू G7 आणि चेक दिला. इथे बिशप आहे, दोन्ही बिशप बसलेत स्ट्रॉंग. आता हा मध्ये पॉन आहे म्हणा इथे. आता king to H8, rook cross B7 त्याने केलं. हे आता विंडमिल अटॅक बोलतात त्याला, म्हणजे हा हत्ती काढल्यामुळे इथे चेक लागला, राजा इथे आला की परत हत्तीवर. हां, किंग G8 घेतला की परत रूक J1 plus, परत किंग H8ला, रूक क्रॉस A7, परत आता चेक आहे त्यामुळे हा पण रूक गेला, king G8, rook cross A8. अशा तऱ्हेने बरंच मटेरियल त्याचं गेलं आहे. पांढरा खेळाडू एक रूक आणि एक बिशप हे झाला, इथे त्याने रिझाईन केला. अर्थात ह्याच्यापेक्षा एक चांगली पोझिशन होती, आपण ते बघूया. इथे आपण होतो, हां, इथे त्याला मेट करण्याचा चान्स होता ॲक्च्युली. कसा बघा, रूक G3 घेतला असता, आता चेक दिला, बरोबर. तर हा काय करू शकतो, D4 करून हे मध्ये आणलं, काही इलाजच नाही राहिलं. बिशप क्रॉस D4, रूकमध्ये आणला, रूक गेला, संपलं. हे मारलं, मेट झाला. हां, या रूकच्या साहाय्याने आणि बिशपच्या साहाय्याने मेट होत होता, त्याच्याऐवजी तो विंडमिल करत बसला. बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया बघत राहा.